गोवा व्हीलचेअर क्रिकेट संघाने डिफरंटली एबल्ड क्रिकेट कौन्सिल of इंडियाद्वारे चौथ्या राष्ट्रीय स्पर्धेसाठी पात्रता मिळवली आहे. पाच ते पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस दरम्यान ग्वाल्हेर, मध्य प्रदेश येथे होणाऱ्या या स्पर्धेसाठी सतरा सदस्यांचा संघ सज्ज आहे. कर्णधार स्टॅनी डिसोजा यांनी संघाच्या विजेतेपदाच्या संधीबद्दल आत्मविश्वास व्यक्त केला असून दोन फेब्रुवारी रोजी दुपारी दोन वाजता संघ वास्को रेल्वे स्थानकावरून प्रयाण करणार आहे. प्रशिक्षक राजन बोरकर यांच्या मार्गदर्शनाखाली खेळाडू सर्वोत्तम कामगिरीसाठी मेहनत घेत आहेत.
म्हाजें नांव अ, सय्यद मोसीम. हांव गोवा व्हीलचेअर क्रिकेट टिमी टीम टिमसार खेळटा. गोवा व्हीलचेअर क्रिकेट नॅशनल जावपाचें आहा ग्वालियर, एम पी, मध्य प्रदेश, पांच ते पंदरा तारखे फेब्रुवारीच्या ही जावपाची आहा आनी हांव प्रावड फील करता की आमची टीम तितून पार्टिसिपेट करता आनी आमची team Goa wheelchair cricket team ही पार्टिसिपेट जावपाक जावपाची आसा आनी आमी रेग्युलर प्रॅक्टीस करता कंपाल, पणजे हांगा आनी आतां आमी हालीं शिफ्ट जाल्या हांगा चिखली, वास्को हांगा. आमी कंटिन्युअस सॅटर्डे संडे प्रॅक्टीस चालू आहा आमची आनी आमी अशें दिसता की आमी बरें परफॉर्मन्स करतले आनी first time in the history of Goa आमी वचपाचे आहा व्हीलचेअर व्हीलचेअर क्रिकेट गोवा अशी आमी टीम वचपाची आहा आनी म्हाका दिसता आमी बरें परफॉर्मन्स करतले आनी we are proud to be part of the Goa wheelchair cricket nationals.